नमस्ते, आता मी बनवत आहे मिसळ, misal pav रेसिपी. बघा, त्यासाठी घेतलेलं आहे सुकं खोबरं आणि कांदा. कांदा बारीक चिरून आणि खोबरंही बघा हे पूर्ण आपण खरपूस असं भाजून घेऊया तेलामध्ये. बघा, मस्त असे भाजलेले आहे. आता एका प्लेटमध्ये काढते. त्यामध्ये घेतलेले आहे कोथिंबीर, भरपूर सारी अशी कोथिंबीर आणि अद्रक. हे वाटण आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. त्यामध्ये मी घेणार आहे टमाटर. बघा, हे छान असे मिक्सरला बारीक करून घेऊया. आता त्याच याच्यामध्ये कढईमध्ये मी तेल छान गरम झाले की त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता आणि एक तेजपत्ता बघा फोडणीसाठी छान असे मिक्स करून घेऊया. कांदा हा लालसर होऊन देऊया. बघा, होत आलेला आहे कांदा लालसर, तर त्यामध्ये टाकणार आहे लाल तिखट. छान असे मिक्स करते. आता हे वाटण केलेले मी ॲड करते. मस्त असे मिक्स करून घेऊया. थोडासा गरम मसाला, बघा त्यामध्ये उकडलेले सफेद वाटाणे आणि त्याच्यामध्ये मी हळद ॲड केली होती. बघा, मस्त असे मिक्स करून घेऊया. पाणी सकट मी ॲड केलं आहे. आता मीठ चवीनुसार. बघा, मस्त अशी मिसळ होते, छान होते, नक्की ट्राय करून बघा. बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे, छान तरीसुद्धा आलेली आहे आणि वरून टाकलेली आहे कोथिंबीर. मस्त अशी misal pav मिसळ ही तयार झालेली आहे. बघा, मस्त अशी डिश झालेली आहे, छान मस्त झणझणीत अशी लागते.